Hello guys, welcome back to my channel. I am Aniket आणि आज आपण निघालेलो आहोत 12वे ज्योतिर्लिंग म्हणजे परळी वैजनाथ याच्या दर्शनासाठी. तर चला आपण आता जर्नी स्टार्ट करूया. आणि तुम्ही बघू शकता समोरच समृद्धी महामार्ग आपण पकडतोय. आता आपण निघालेलो आहोत सकाळी 8 वाजता आणि समृद्धी महामार्गावरून आपण जाणार आहोत परळीला. आणि प्रवास खूप मोठा होणार आहे कारण आपण पनवेलवरून निघालो, पाटणोली आमचं माझं गाव, आणि तिथून निघालो आहोत आपण जायला. तर प्रवास थोडा मोठा होईल, त्याच्यामुळे मध्ये आपण स्टे करणार आहोत. तर चला जाऊया आता. मित्रांनो, जिंतूर रोडवर आपण कार्निवल हॉटेल पकडला आहे. रात्र झाली आहे आणि आता आपण चेक इन करतोय. हा बघा, आपण स्वीट रूम घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे आपण लास्ट टाईमसुद्धा इथे स्टे केलं होतं. खूप छान असं यांचं हॉटेल आहे आणि खूप छान फूड आहे म्हणून आपण इकडे स्टे करतो. आजही आपण स्वीट रूम घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता तो हॉल होता आणि हा बेडरूम आहे माझा आणि बाजूला बाथरूम आहे. असं खूप छान प्रकारे यांनी मेंटेन केलं आहे म्हणून आपण नेहमी हाच हॉटेल प्रेफर करतो. तर आता आपण रेस्ट करूया. खूप छान हॉटेल आहे, बघू शकता तुम्ही. हे बाथरूम एरिया आहे आणि जस्ट पोचलो तो आपण.
मित्रांनो, फायनली आपण हॉटेलला पोचलेलो आहोत आणि उद्या सकाळी आपण इथून निघणार आहोत परळी वैजनाथच्या दर्शनाला. इथून काही जास्त अंतर नाही आहे, 1 तासाचा प्रवास आहे आणि परळी वैजनाथाचं दर्शन आपण तिकडे उद्या घेणार आहोत. तर सध्या आता आपण आलो हॉटेल कार्निवलमध्ये आणि तुम्ही पाहिल्यानुसार आपण स्वीट रूम घेतला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की इथे कधी याल तेव्हा नक्की इथे स्टे करा. इथलं फूड खूप छान असतं. माझं हे 2-3 वेळा इकडे राहणं झालं आहे, तर मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेल हॉटेल कार्निवलला तुम्ही एकदा भेट देऊ शकता. आणि श्रावण महिना चालू आहे तर आपण 2 लोकेशन करणार आहोत. एक आहे परळी वैजनाथ जे आपलं ज्योतिर्लिंग आहे आणि एक आहे औंढा नागनाथ. तर हे दोन्ही ज्योतिर्लिंगचं दर्शन करणार आहोत आपण. आणि जर पॉसिबल झालं तर औरंगाबादचं घृष्णेश्वरचं जे मंदिर आहे तेही ज्योतिर्लिंग आहे, तेही आपण करणार आहोत. तर अशा प्रकारे श्रावणातलं ह्या वर्षाचं आपलं हे 3 दर्शन आहेत. तर चला आता माझं पार्सल आलं आहे, जेवण आलं आहे, तर बघूया आता.
मित्रांनो, मध्ये पाऊस लागला होता म्हणून आपण थोडंसं व्हेज मंचाव सूप मागवलं आहे. तर चला आता टेस्ट घेऊया, बघूया कसं बनवलं आहे त्यांनी मंचाव सूप. ओपन करूया आणि ओपन केल्यावर छान दिसतोय हा सूप.
आणि यासोबत आपल्याला नूडल्स पण दिलेले आहेत. आणि त्याच्यासोबतच मी चायनीजमध्ये शेजवान राईस मागवला आहे, तो देखील आलेला आहे. हा आहे माझा शेजवान राईस. तर चला आता जेवणाची सुरुवात करूया आणि मस्त की ताव मारूया. खूप सारे क्वांटिटी आहे यांचं, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता आपण उठलेलो आहोत आणि रेडी झालोत आणि आता आपण चाललो आहोत परली वैजनाथच्या दर्शनाला. तर साधारणतः इथून एक 79 ते 80 किलोमीटरचं अंतर आहे आणि साधारणतः आपण इथून एक सव्वा तासात हा अंतर क्रॉस करू. तर असं म्हणतात की ते 12वे ज्योतिर्लिंग आहे, पण अर्ध ज्योतिर्लिंग आहे असं म्हणतात. तर चला, आज श्रावणातला वार आहे, तर दर्शन घेऊया आणि त्यानंतर तिकडची माहिती आहे तुम्हाला तिकडे देतो.
मित्रांनो, समोरून कावड यात्रा चाललेली आहे, तुम्ही बघू शकता. पण गाडी फास्ट असल्यामुळे आपल्याला प्रॉपर सीन कॅप्चर करता नाही आला. समोरून कावड यात्रा चाललेली आहे आणि ही सुद्धा चाललेली आहे परलीला वैजनाथच्या येथेच. श्रावण बाळांनी जी सुरुवात केली होती कावड यात्रेची, ती प्रथा आजही चालू आहे. बऱ्याच ठिकाणी याचा उल्लेख आलेला आहे. संत एकनाथांनी आपल्या अभंगातून सुद्धा कावड यात्रेचा उल्लेख केला होता. ते असं म्हणतात की ज्ञान वैराग्य कावडी खांदी, शांती जीवन तयामधी, शिवनाम तुम्ही घ्या रे, शिवस्मरणी तुम्ही राहा रे, हरिहर कावड घेतली खांदी, भोवती गर्जती संत मांदी, एका जनार्दनी कावड भरी, भक्ती फरारा तयावरी. असं खूप ठिकाणी उल्लेख आलेला आहे याचा आणि तीच कावड यात्रा तिकडे चालली होती. मित्रांनो, अशा प्रकारे आपण परली वैजनाथच्या ज्योतिर्लिंग देवस्थान इथं पोहोचलेलो आहोत. आपल्याला VIP दर्शन असल्यामुळे आपण पाठीमागूनच आपण चाललेलो आहोत. पण तुम्ही बघू शकता, तुमच्यासाठी मी खास घेतला आहे हा सीन. हा आहे समोरचा गेट. आता सध्या गर्दी कमी आहे. इथून लोक नॉर्मली एंट्री करतात. हे एक्झिट आहे आणि दुसऱ्या साईडने एंट्री आहे समोरून. आणि आता आपण आतमध्ये आलेलो आहोत मंदिराच्या, पण आपल्याला पूर्ण फिरता येणार नाही, कारण आपल्याला त्या दुसऱ्या एंट्रीमुळे आपल्याला सभोवताली पूर्ण फिरता येणार नाही आहे. तर चला आता दर्शनाला जाऊया. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे.
मित्रांनो, अत्यंत सुरेख असं मंदिर आहे. मी दर्शन घेतोय आणि आपण बघू शकता प्रत्येक ठिकाणी म्हणजे टोटल मंदिराच्या सभोवताली 12 जे आपले ज्योतिर्लिंग आहे, जसं घृष्णेश्वर आहे समोर, आता समोर त्र्यंबकेश्वर होतं, असेच जेवढे मंदिरं आहेत तेवढ्या सगळ्यांचेच इथे ज्योतिर्लिंग आहेत. त्यामुळे तुम्हाला परलीला आल्यावरच पूर्ण 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन होतंय. समोरच रामेश्वरम आहे, त्यापुढे आता त्र्यंबकेश्वर पाहिलं आपण, तुम्ही बघू शकता. असं आता ह्या रामेश्वरमच्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत. इथे समोर पुढे आलो तर हे दुसरं एक मंदिर आहे. अशा प्रकारे सगळ्या जेवढे 12 ज्योतिर्लिंग आहे ते इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही बघू शकता हे जे मगाशी राहिलं होतं ज्योतिर्लिंग क्षेत्र परली वैजनाथ इथे लिहिलेलं आहे आणि हेच मगाशी एंट्री दाखवायचं राहिलं होतं. मित्रांनो, ओळखीमुळे लवकर काम झालं आणि लवकर दर्शन झालं आपलं आणि आता आपण निघालेलो आहोत परत आपल्या हॉटेलकडे जायला, कारण उद्या घरी निघायचं आहे. खूप छान आणि सुंदर दर्शन झालं आणि खूप प्रसन्न वाटलं, कारण श्रावणातलं हा दर्शन होता आणि माझं हे परली वैजनाथचं दर्शन कधीपासून पेंडिंग होतं, ते झाल्यामुळे खूप आता प्रसन्न वाटतोय. आणि फायनली आता आपण हॉटेलकडे निघालेलो आहोत, कारण सकाळी घरी निघायचं आहे. हॉटेलवर आलोय मित्रांनो आणि आता आपण पास्ता, टोमॅटो सूप आणि कोकोनट डिलाईट असं कॉकटेल मागवलं आहे. Good morning friends, next day आहे आणि आपण आता घरी जायला निघालोय. सकाळी आपण 8 वाजता हॉटेलवरून चेकआउट केलं, नाश्ता वगैरे करून आता निघालोत आपण. आणि औरंगाबादचा आता आपण समृद्धी महामार्ग पकडला आणि तुम्ही बघू शकता औरंगाबाद खूप सुंदर असं समृद्धी महामार्ग यांनी बनवलं आणि खूप छान असं काम केलं आहे. पण प्रॉब्लेम एकच आहे, पूर्ण समृद्धी महामार्गावर तुम्हाला टॉयलेट वॉशरूम वगैरे नाही आहे, अजिबात क्लीन नाही आहे आणि खायचे प्यायचे पण सुद्धा खूप वांदे आहेत, काही अवेलेबल नाही आहे. सो डायरेक्टली आता मी उतरेल इगतपुरीला, तिथेच खायला मिळेल. त्याच्यामुळे साधारणतः मला टायमिंग दाखवतं अप्रॉक्सिमेटली 2 वाजता मी इगतपुरीला पोचेन. आणि पाऊसही खूप लागला, तुम्ही बघू शकता खूप जोरात असा पाऊस आहे, लिटरली म्हणजे काही दिसत नाही आहे, वेडावाकडा पाऊस आहे आणि खूप जोरात पाऊस आहे. सकाळपासून खूप पाऊस चालू होता आणि आता फायनली आपण इगतपुरीला पोचलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आणि इथे सुद्धा खूप पाऊस आहे, नाशिक आहे. आणि आता आपण इथेच काहीतरी खाणार आहोत. स्टारबक्स दिसतंय समोर आणि तुम्ही बघू शकता खूप छान असं क्लायमेट झालं आहे, खूप छान असा फॉग आहे. आणि आता तुम्हाला माहिती आहे आपला नेहमीचा शेवटचा स्टॉप जो आपला असतो स्टारबक्स, तिथे आपण आलेलो आहोत. आणि पाऊस खूप असल्यामुळे आपण हॉट कॉफी घेतली आहे, कॉफी मोका घेतला आहे आणि तो पिऊन आपण निघणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा फॉग आहे आणि आता आपण निघालो. मित्रांनो, खूप सुरेख असं क्लायमेट आहे कसारा घाटात आणि अशा प्रकारे आता आपण मुंबईला पोहोचतोय. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असंच आपण नवीन नवीन व्हिडिओसाठी माझी वाट बघत राहा. तोपर्यंत बाय.